महिषासुराच्या महालाजवळ येताच देवीने एक महाभयंकर गर्जना केली. त्या आवाजाने सगळीकडे थरकाप उडवला. महिषासुराने आपल्या सैनिकांना काय झाले ते बघायला पाठवले. सैनिकांना दुर्गा देवीकडे पाहून एवढ्या सुंदर स्त्रीने अशी गर्जना केली असे असे वाटले नाही. त्यांनी महिषासुराला जाऊन सांगितले की एक बाहेर एक सुंदर स्त्री वाघावर बसून आली आहे. महिषासुराला आश्चर्य वाटले की एक सुंदर स्त्री वाघासारख्या प्राण्यावर बसून यायची हिंमत करते याला याचे त्याला कौतुक वाटले. त्याने आपल्या दूताला पाठवून देवीला लग्नाची मागणी घातली. देवीने त्याची मागणी धुडकावून लावली. ती त्याला म्हणाली, मला महिषासुरासारख्या अत्याचारी राक्षसाशी लग्न करण्याची अजिबात इच्छा नाही. उलट मी त्याचा अत्याचार थांबवण्यासाठी आले आहे. महिषासूर हे ऐकून भडकला. त्याने आपल्या काही वीर योद्ध्यांना तिला बंदी बनवायला पाठवले. देवीने त्यांचा नायनाट केला. महिषासुराने आपल्या सैन्याला तिच्यावर आक्रमण करण्याचे आदेश दिले. सैन्य देवीवर हल्ला करायला चालून जात असताना देवीची अनेक रूपे प्रकट झाली आणि त्यांनी सैन्याचा दारुण प्रभा पराभव केला. आता महिषासुराला स्वतः युद्धात उतरावे लागले. त्याचे आणि देवीचे युद्ध अनेक दिवस चालले. महिषासुराने आपली मायावी शक्ती वापरत रेडा, सिंह, हत्ती, वाघ अशी रूपे धारण करून देवीवर हल्ले केले. देवीने त्याचे सर्व हल्ले परतून लावले. शेवटी तो पुन्हा रेड्याचे रूप धारण करून पूर्ण पूर्ण शक्तीनिशी देवीवर धावून गेला. देवीने त्याचा त्रिशूळाने वध केला. महिषासुराच्या अन्यायापासून जगाला मुक्त केल्यामुळे देवीला दुर्गा देवीला महिषासूर मर्दिनी असे म्हटले जाते. तर ही होती महिषासूर मर्दिनी देवीची कथा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया नवीन कथेस बरोबर.